सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
सहा शेतकरी राजा यांच्या न्याय मागण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणार तहसील कार्यालयावर 7 मार्च रोजी तीव्र निदर्शने करण्यात येणार आहे. याकरिता मोठ्या संख्येने शेतकरी व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी केले आहे. याचबरोबर तीव्र निदर्शने करूनही जर शासन जागे झाले नाही तर तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल असेही सांगितले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मेहकर विधानसभा सभा मतदारसंघातील मेहकर व लोणार या तालुक्यामध्ये जी गारपीट झालेली आहे त्या गारपिटीचे पंचनामे करून त्वरित त्यांना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. त्याचबरोबर सन 2019-20ला ठाकरे सरकारने सोयाबीनला 8,000 आणि कपाशीला 11,000 रुपयाचा भाव दिला होता. त्याच धर्तीवर या शासनाने शेतकऱ्यांना तो भाव देण्यात यावा. त्याचबरोबर दुष्काळाचं अनुदान, पीक विम्याची रक्कम व अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्याप या सरकारने दिलेली नाही, ती त्वरित देण्यात यावी. आणि त्यासाठी उद्या 7 मार्चला तहसील कार्यालय लोणार येथे सकाळी 11 वाजेपासून आम्ही तीव्र निदर्शने करणार आहोत. आणि या निदर्शनासाठी हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांनी व शिवसैनिकांनी तहसील कार्यालयात हजर राहावे असे आवाहन मी डॉक्टर गोपाल बशिरे, जिल्हा संघटक.